दुष्काळ तर कधी अतिवृष्टी होईल, अशा प्रसंगी शेतकऱ्यांचं जे उघड्या आसमानामध्ये पीक असतं त्याला या विम्याचं संरक्षण मिळेल आणि नुकसानीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना विम्याचा मधून मदत मिळेल. परंतु हा विमा संरक्षण काढण्याचं जर अत्यंत चुकीचं धोरण कोणी घेतलं असेल तर या कॉर्पोरेट दार्जिन्या महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारने आणि केंद्राच्या मोदी आणि अमित शहा सरकारने घेतलेला आहे. आणि परिणामी आता मध्ये जून मध्ये झालेला जो काही पावसाचा खंड असेल किंवा जुलै ते ऑगस्ट मध्ये झालेली जी अतिवृष्टी या बीडमधल्या वेगवेगळ्या मंडळामध्ये कधी एक वेळेस, कधी दोन, तर कधी तीन तीन वेळेस अतिवृष्टी झालेली आहे. या प्रसंगी खऱ्या अर्थानं ह्या विम्याची मदत मिळाली असती, परंतु हा विम्याचं स्टिकर जे बदललेले आहे याच्या विरोधामध्ये सुद्धा किसान सभा सुरुवातीपासून या सरकारला सांगते आहे की ही विमाची योजना जी आहे ही विमा योजना शेतकरी धार्जिणी आणि शेतकरी केंद्रित करा, सरकार आणि कॉर्पोरेट कंपन्या धार्जिणीची नसावी. ही जर मागणी सरकारने लक्षात घेतली असती, जे आज सरकारमधले आमदार आणि सरकारमधले मंत्री त्याची मागणी करतायत, खरं म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळं सगळं चालू आहे. हे जर झालं असतं तर आज तात्काळ आपल्या शेतकऱ्यांना मदत मिळाली असती. या मागणीला घेऊन सुद्धा किसान सभा उद्याच्या 30 तारखेला या विभागीय आयुक्त कार्यालयावरती जाणार आहे. त्याचबरोबर ज्या बुजलेल्या विहिरी आहेत या विहिरीला आणि खरडून गेलेल्या जमिनीला सुद्धा MRSS मधून किंवा पोखरासारख्या वेगवेगळ्या योजनांमधून डायरेक्ट निधी जसा विहीर खोदण्यासाठी तुम्ही दिलेला आहे तसा हा विहीर बुजल्यानंतरचा मटेरियल काढण्यासाठी सुद्धा करा, या मागण्या सुद्धा याच्यामध्ये घेऊन किसान सभा अगदी पीक विम्यासारखं या आंदोलनाच्या मुद्द्याला घेऊन लढा लढणार आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.